निसर्गाची साज अशीच आपल्याला खुणावत असते. इथे समुद्राची गाज आहे आणि इथे नारळी पोफळीच्या बागाही आहेत. मग अशा निसर्गरम्य वातावरणात एखाद्या कवी मनाला कविता सुचली नाही तरच नवल. मग मला कोणती कविता सुचते? ऐका, स्वरचित कविता सादर करत आहे. कवितेचं शीर्षक आहे आज मला कळलं. निसर्गाने काय दिलं, निसर्गाने काय दिलं आज मला कळलं. जीवनाचं सार शोधत मन निसर्गाकडेच वळलं. किती वाकड्या वाटा नदीच्या प्रवासात, किती वाकड्या वाटा नदीच्या प्रवासात, तरीही जलतरंग पुढे पुढेच जातात. विस्तीर्ण त्या सागराची आस मनी धरतात, विस्तीर्ण त्या सागराची आस मनी धरतात. ध्येय मार्ग दाखवी, ध्येय मार्ग दाखवी हेच तोच सांगतात. गगनचुंबी पर्वतांचं जमिनीशी नातं, गगनचुंबी पर्वतांचं जमिनीशी नातं, अलगद साधेपणाची जाणीव करून देतं. जेव्हा आभाळ रंगीत पांघरूण लेतं, जेव्हा आभाळ रंगीत पांघरूण लेतं, रंगांच्या स्वरूपात ऐक्यच तर दाखवतं. आसरा देतं झाड, आसरा देतं झाड कधी चिमण पाखरांना, स्वकष्टाचं फळ कधी थकल्या भागल्यांना. आसरा देतं झाड कधी चिमण पाखरांना, स्वकष्टाचं फळ कधी थकल्या भागल्यांना. मातीलाही आधार देतं सावली गाई गुरांना, परोपकाराचं मोल हेच तर सांगतं थोरा मोठ्यांना. खरा आनंद मिळवण्यासाठी, खरा आनंद मिळवण्यासाठी चला निसर्गाची सैर करू, चला निसर्गाची सैर करू. निसर्गात जाऊन पाहून घेऊ लता तरु. निसर्ग खराच आहे सर्वात मोठा गुरु, निसर्ग खराच आहे सर्वात मोठा गुरु. सरल्या ऋतूंना निरोप देत नवे पर्व करतो सुरू, सरल्या ऋतूला निरोप देत नवे पर्व करतो सुरू. साऱ्या सृष्टीला कवेत घेण्या आभाळ मायेने वाकले, साऱ्या सृष्टीला कवेत घेण्या आभाळ मायेने वाकले. हे निसर्गाचे दान पहाया दोन डोळे लाभले, हे निसर्गाचे दान पहाया दोन डोळे लाभले, दोन डोळे लाभले. धन्यवाद.